पेटोड उठलं तर सरळ कायच कुणाला जाऊ लागतात धपकवत आहे मला मला धबकवत आहे महाराष्ट्र मला वापरतो आणि तू तरी काय मला धपकवतो एक जण ग्या अवघड आहे दीपक दीपकावांना बोलून ना गया अवघड आहे माझं नाही अवघड झालं तुम्ही तुमच्या पाया पडतो अरे पाच सहा जागा घ्या अगं होय म्हणा काय म्हणतो कुणाला जालो नाही दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला आणि सात आठ जागा देलो माळू के मला द्यायला काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला काही करत राजा पडलो तरी राजा हरलो तरी राजा या तालुक्याला एक भाई गणपतरावजी देशमुख अनेक पाटील या तालुक्याला आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या सभाजीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे आता पूजा करायचा आपला अधिकार आहे आजपासून Eu admiro de cara.